नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांचं भविष्य. सिंह म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाची रास. तर चला पाहूया या आठवड्यात तुमच्यासाठी काय खास आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत कार्यक्षेत्र, करिअर. तर करिअरच्या दृष्टीने या आठवड्यामध्ये सिंह रास कशी आहे त्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर या आठवड्यात सिंह राशीच्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे टीम तुमच्याकडे आकर्षित होईल आणि नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. मात्र निर्णय घेण्याआधी घाई करू नका, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणताही निर्णय घ्यायच्या आधी 10 वेळा विचार करा, पण घाई बिलकुल करू नका. आता नंबर 2 आहे आर्थिक स्थिती. तर आर्थिक बाबतीत हा आठवडा स्थिर राहणार आहे. काही ठिकाणी छोटा लाभ मिळू शकतो. बचतीकडे लक्ष द्या, कारण आठवड्याच्या शेवटी अचानक खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तर या आठवड्याच्या शेवटी तुमचा अचानक खर्च होऊ शकतो, त्यामुळे सर्व गोष्टी करताना, सर्व आर्थिक व्यवहार करताना तुम्ही लक्ष देऊन करा. आता आपण नंबर 3 बघतोय नातेसंबंध किंवा कौटुंबिक जीवन. तर कौटुंबिक वातावरण चांगलं राहील. घरातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. विवाहित व्यक्तींना जोडीदाराकडून प्रेम आणि सहकार्य लाभेल आणि अविवाहितांसाठी नवीन ओळखी होण्याची शक्यता आहे. तर चांगली गोष्ट आहे, सिंह राशीवाल्यांनी जे अविवाहित आहेत त्यांनी हॅप्पी होण्याचा सध्याचा वेळ आहे, कारण त्यांच्या नवीन ओळखी होणार आहेत असं त्यांच्या राशीत दाखवत आहे. पुढचं आहे आरोग्य. तर आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घ्या, कारण कामाचा ताण टाळा, पुरेशी विश्रांती घ्या, नियमित व्यायाम आणि योग केल्याने त्याचा फायदा नक्की होईल. परंतु तुम्ही ताण घेणे टाळा. स्ट्रेस घेणे कधीही चांगले नाही आणि सिंह राशीला तर या आठवड्यात बिलकुल चांगले नाही. आता पुढचं आहे भाग्यवान रंग आणि अंक. तर या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान रंग आहे पिवळा आणि भाग्यवान अंक आहे 5. तर तुमच्यासाठी एक सल्ला आहे की तुम्ही या आठवड्यामध्ये जास्तीत करून पिवळे कपडे घातले तर खूप चांगले. रोज तर आपण पिवळा नाही घालू शकत, परंतु आठवड्यातून 2-3 दिवस तरी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला, ते तुमच्यासाठी खूप खूप म्हणजे खूप शुभ आहे. आणि सल्ला आहे तुमच्यासाठी, या आठवड्यात सिंह राशीच्या व्यक्तींनी संयम ठेवावा आणि संवाद स्पष्ट ठेवावा. आत्मविश्वास खूप आहे, पण त्याचबरोबर नम्रता ठेवली तर नक्कीच यश तुमचं होईल.
तर मित्रांनो, हे होतं सिंह राशीचं या आठवड्याचं भविष्य. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार आणि शुभेच्छा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर तुम्हाला तुमच्या राशीबद्दल अशीच माहिती हवी असेल तर तुमची रास कोणती आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.